नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज तुम्हाला मी दाखवते मसालेदार सुका जवळा कसा तयार करायचा तो आज तुम्हाला दाखवते. खूप चविष्ट असतो. आपल्याला सकाळी ब्रेकफास्टसाठी गरम गरम भाकरी आणि सुका जवळा खायचा खूप छान लागतो. चपातीसुद्धा छान लागतो, पण भाकरीसोबत खूपच छान लागतो. तो कसा करायचा तो मी तुम्हाला आता दाखवते. मी ह्याला याच्यासाठी दोन मोठ मीडियम साईजचे कांदे घेतलेत, कोकम घेतलेत. कोकम आपण गरम पाण्यात थोडं भिजत घालायचे, म्हणजे ते नरम होतील थोडे, म्हणून त्याला पाण्यामध्ये थोडं भिजत घालून ठेवायचे. आता दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत, ते बारीक चिरून घ्यायचे. याला कांदा थोडा जास्त घातला की खूप छान लागतो जवळा सुका. दोन कांदे बारीक चिरून घ्यायचे अशा प्रकारे. आता असं आपण कांदे बारीक दोन चिरून घ्यायचे. मी जास्त साहित्य नाही यायला लागत, अगदी थोडक्या साहित्यापासून झटपट होणारा नाश्ता आहे सकाळचा. सकाळचा करा किंवा टिफिनला द्या, खूप छान लागतो हा भाकरीसोबत सुका जवळा. आपल्याला चप चपातीसोबतसुद्धा दिलात तरी चालेल. असा बघा बारीक चिरून घ्यायचा. फक्त कांदा लागतो, टॅमॅटो आणि कोकम, ह्याच्यामध्येच आपल्याला मसालेदार सुका जवळा तयार होतो. हे बघा छान असा बारीक टॅमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचं अशा प्रकारे. आणि सुका जवळा आपल्याला कुठेही मिळतो बाजारात, खूप छान लागतो सुका जवळा भाकरीसोबत. असे बारीक चिरून घ्यायचे. दोन टॅमॅटो चिरले, एक टॅमॅटो चिरून घेतला. आता थोडी कोथिंबीर, कोथिंबीर थोडी वरून टाकायला बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची अशी, असं आपल्याला तयार करून घ्यायची. प्रथम आपण सगळं याला झटपट होणारा सुका जवळा आहे, तर थोडा एक वाटी मी सुका जवळा घेते. तुमच्याकडे चार पाच माणसं त्या अंदाजाने तुम्ही घ्या. मी तीन माणसांसाठी करते म्हणून एक वाटी घेतला आहे सुका जवळा. हा असा सुका जवळा घ्यायचा. पहिला सुका जवळा आधी साफ करून घ्यायचा, त्याच्यात खडे असतात म्हणून तो साफ करून घ्यायचा. आता हा सुका जवळा मी एका साईडला तवा ठेवते, जरा तव्यावरती जरा सुका जवळा जरा गरम करून घ्यायचा, म्हणजे तो कुरकुरीत होतो आणि थोडा वाससुद्धा कमी होतो त्याचा, म्हणून तो थोडा भाजून घ्यायचा अगोदर, नंतर तो धुवायचा असतो. आणि धुतला आपण अगोदर तर तो पूर्ण नरम पडून जातो, म्हणून तो पहिला थोडा थोडा भाजून घ्यायचा आधी, म्हणजे थोडा वास पण कमी होतो आणि कुरकुरीत होतो. हा बघा आता सुका जवळा असा भाजते. हा सुका जवळ भाजताना सुद्धा खूप सुक वास येतो, सगळीकडे वास परवडतो. बाजूचे लोकंसुद्धा आज काय आहे तुमच्याकडे ब्रेकफास्ट, सुका जवळा, वाव, भाकरीसोबत खूप खायला मजा येईल ना, असे सुद्धा बोलतात मला बाजूचे लोक.
असा आपण हा भाजून घेऊया कुरकुरीत. आता मी गॅस बंद करते. जास्त पण भाजायचा नाही, थोडा एक पाच मिनटं परतवून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत थोडा. आणि हा आता मी थंड करण्यासाठी ठेवून देऊया. नंतर त्याला आपण धुवायचा आहे, धुवून स्वच्छ धुवून घ्यायचा तो. आता परत मी तवा ठेवते. आता तव्यामध्ये मला दोन चमचे आपण तेल घालूया. याला तेल पण जास्त नाही लागत, एक दोन चमचे तेल घालायचे. चार ते पाच लसूण पाकळ्या घ्यायच्या. लसूण पाकळ्यांनी थोडा आपल्याला टेस्टी लागतो म्हणून ते चार पाच लसूण पाकळ्या घ्यायच्या. ते ठेचायच्या अशा बारीक चांगल्या आणि तो लसूण आपण आता तेलात घालायचं. तेल गरम झालं की लसूण टाकायची. आता ही लसूण चांगली परतून गुलाबसी गुलाबी सर्व होऊन द्यायची आणि नंतर आपण त्यामध्ये कांदा घालायचा आहे. हे मी दोन बारीक चिरलेले कांदे, हे कांदा चांगला लालसर होईपर्यंत चांगला परतायचा असा, म्हणजे त्याला त्याचा कांद्याला सुद्धा लसूणाचा वास लागला पाहिजे, मग छान लागतो. नंतर आपण आता एक चिरलेला टॅमॅटो आहे तो टॅमॅटो घालूया. टॅमॅटो जास्त नाही घालायचं कारण आपण कोकम घालतोय म्हणून टॅमॅटो नाही घालायचं. आणि थोडं मीठ घालायचं म्हणजे तो टॅमॅटो शिजला जातो. असा पूर्ण चांगला परतवून घ्यायचा आणि नंतर आपण ह्याचा मसाले घालायचे. असा टॅमॅटो बघा आता नरम झाला चांगला. आता आपण मसाले घालूया. मी अर्धा चमचा हळद घालते आणि आपला घरगुती लाल मसाला आहे तो मी अर्धा चमचा घालते, अर्धा एक चव चवीप्रमाणे. आणि हा माझ्याकडे कलरचा मसाला बेडगी मिरचीचा लाल मसाला तो टाकूया, थोडा कलर येतो म्हणून एक अर्धा चमचा तो मसाला घालूया. तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरी चालेल. अशा प्रकारे हा परतून घ्यायचा, चांगला कलर आला की नाही बघा. आता हा छान प कलर येईपर्यंत त्याला थोडा ठेवून देऊया. आणि इकडे आपण सुकाजवळा पाणी घालूया त्याच्यामध्ये आणि धुवून घ्यायचा. एक ग्लास पाणी घातले मी त्याच्यामध्ये आणि हा हाताने जरा असं चोळून घ्यायचा आणि मग नंतर आपण या कांद्यामध्ये पाणी त्याचं पूर्ण पाणी नितळून घ्यायचं असं आणि कांद्यावरती असा टाकायचा हा सुकाजवळा. हा खूप आता घाल करतानाच एवढा वास येतो की नाही, खूप छान लागतो. वास वास येतो त्याच्याबरोबर सगळ्यांना खूप आवडतो तो. असा आपण हा कांद्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. असा बनवतानाच तोंडाला पाणी सुटतं, असं वाटेल आता कधी तयार होतो आणि कधी मी खाते.
माझी छोटी नात तर मम्माई मम्माई लवकर तयार कर, मला भाकरी आणि सुका जवळा खायला दे. तिला खूप आवडतो हा सुका जवळा. आणि ह्याच्यामध्ये आता आपण कोकम घालूया. हे कोकम तुमच्याकडे कैरी असेल ना, आता सीझन आहे कैरीचं, कैरी असेल तर ह्याच्यामध्ये कैरीसुद्धा घालू शकता. कैरी टाकून तर खूपच छान लागतो. आणि एक आपण हिरवी मिरची एक ते दोन मिरच्या आपण वरून टाकला तरी चालेल. मला माझ्या नातीसाठी करते म्हणून मी हिरवी मिरची घालत नाही, कारण तिला खूप आवडतो. हिरवी मिरची उभी चिरून घालायची, मग छान लागते. आणि थोडा पाच मिनटं झाकण ठेवायचं. हे बघा आता झाला ना, कलर पण किती सुंदर आला, मसालेदार वाटतो ना. असा हा सुका जवळा असा तयार झाला आहे आपला. आता ह्याला काही जास्त वेळ पण नाही लागत, तो पटकन होतो. आणि वरून आता थोडी कोथिंबीर घालायची. असा तयार होतो माझा आपला सुका जवळा तयार झाला. आता एक दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवूया. दोन मिनटं झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांनी आपण गॅस बंद करायचा. असं गॅस बंद केला, झाला तयार सुका जवळा. हा बघा अशा प्रकारे कलर बघा किती छान आले ना, लाल लाल. आणि वरून आता कोथिंबीर घालायची. आणि आपण हा भाकरीसोबत खूप छान गरम गरम भाकरी आणि सुका जवळा तुम्ही खा नाही आहे सकाळी ब्रेकफास्टला किंवा टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. चपातीसोबत सुद्धा हा छान लागतो. Thank you.